सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. हाय हॅलो नमस्कार माझ्या सर्व गोड ताईंना आणि मैत्रिणींना. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मस्तच राहा. आम्ही पण छान आहोत, मस्त आहोत. मी सारिका आपला आपल्या लक्ष्मी आई या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे. तुम्ही म्हणत असाल की ताई आता कुठं निघाली आहे, आता मी तुम्हाला सांगते.
रेडियल भाई
आम्ही आता घाटकोपरला पोचलो आहे आणि घाटकोपरवरून आम्ही निघालो आहे. हे बघा तिकीट काढली, तर आम्ही घाटकोपरवरून चाललो आहे दादर स्टेशनला, कारण तिकडे मला घ्यायचे आहेत. आता मार्गशीर्ष चालू झालेला आहे, तर म्हटलं चला तिकडे खूप छान भेटतात सर्व आपल्या देवी देवतांचे कपडे, नंतर त्यासाठी लागणारे जे पूजे साहित्य असतं ना ते खूप छान तिकडं भेटतं, म्हणून गेले यावर्षी मी घ्यायला. ते बघा इथं जे पूजेसाठी लागणारे जे भांडी आहेत तांब्या पितळेची, हा लाकडी पाट आहे. तर मी इथं बरंच काय काय घेतलं आहे बरं का या दुकानामध्ये इथं. तर इथं हे काकांना नाव टाकत होते कलशावरती. हा कलश आणि हे <clears throat> घेतलेला आहे. तर दोघी आईचं नाव टाकले आहे मी. हे बघा, हे आईसाठी पिवळे वस्त्र घेतले आहेत. कसे वाटले? छान आहेत ना? आणि हा छोटासा पाट, हा कलश खूप आवडला बरं का मला, म्हणून मी घेतले. माझ्याकडे आहे तो पण छोटा आहे.
ये तो इतने शॉट खेलते थे
हे घेतले ते पण काहीच कामाचं नाही बरं का त्या स्टँड.
क्या रहता है?
आता जाऊ दे, कधीतरी येईल उपयोगी मला. आणि हे जे लागणारे दागिने आहेत आपण देवीला सजवण्यासाठी, तर मला जे जे पाहिजे होतं ना, हे ओटीचं सामान आहे.
काली डस्टर है क्या मेरे हेडफोन की आवाज़ से?
हा खण आहे, धागा जे फूल बांधण्यासाठी उपयोगी पडतो म्हणून घेतला आहे. हा भीमसेनी कापूर आहे, हळदी कुंकू घेतलेले आहे. नंतर हा कृष्णासाठी पोशाख घेतले लड्डू गोपालला आपल्या. आणि बघा हे जे मी बोलले होते ना, मला लागणार आहे नैवेद्य दाखवण्यासाठी जर प्लेट, तसं केळीच्या पानाचा आकार असतो ना तशी घेतली मी पितळेची.
ये कौन से करते हैं इनके माइक से?
कशी वाटली तुम्हाला ही प्लेट नैवेद्यासाठी?
इनके टैक्टिक्स नहीं दिखाते ना।
मला खूप आवडले. तर ही आजची गुरुवारची पूजा सेवा आहे आईची. कशी वाटली तुम्हाला नक्कीच कमेंट्स करून सांगा तुम्ही. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.